हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आता वटपौर्णिमा आहे 2 दिवसानंतर. तर माझी जी तयारी आहे, मी काय काय तयारी करते, तर 2 दिवस राहिली, पण आता उद्या गुरुवार आहे, तर गुरुवार पूर्ण उद्या सेवेमध्येच जाणार. तर मग उद्या काही जास्त तयारी माझी काही म्हणजे करणं होणार नाही. तर मी आजच सर्व तयारी करून ठेवणार आहे. कोणती साडी घालायची आहे, म्हणजे पूजेचं पण काय काय साहित्य आहे ते काढून ठेवायचं. त्यानंतर मग बाजारातून पण आपल्याला काही साहित्य आणावं लागतं, दोरा किंवा मग ओटीचं सामान. तर हे मी मिस्टरांना सांगितलं आहे आणण्यासाठी, तर ते घेऊन येतील. मी काही जाणार नाही, कारण की आता कधीही पाऊस येतो, तर वातावरण पण खराब आहे, त्यामुळे आता मी काही जाणार नाही बाजारामध्ये. तर मिस्टरांना मी सांगितलेलंच आहे, तसं मी उद्या म्हणजे स्वामींच्या केंद्रात जाणारच आहे. तर मग नाही जर आणलं त्यांनी तर मी उद्या संध्याकाळी घेऊन येईल, कारण की जावंच लागतं ना, गुरुवार आहे उद्या. तर मग उद्या सर्व दिवस हा सेवेमध्ये जाणार, म्हणून मी आजच तयारी करणार आहे. त्यात मग मेहेंदी पण लावायची आहे. तर मी 6 महिन्यातून एकदाच मेहेंदी लावते, म्हणजे एक एक महिन्यानंतर मी मेहेंदी कधीच लावत नाही. जास्त पण मेहेंदी म्हणजे लावायला नाही पाहिजे. जरी आपण मेहेंदीची क्वालिटी चांगली वापरली तरीही कोणी कोणी डाय पण करतं किंवा मग गार्नियर वापरतं, तर मग त्यांना म्हणजे सवय असली महिन्याला लावायची तर त्यांना लावावीच लागते, कारण की केस वगैरे पण पांढरे दिसतात, कारण की केस वगैरे पांढरे जर झाले तर मग लावावीच लागते. तर मी फक्त 6 महिन्यातून एकदाच मेहंदी लावते, म्हणजे वर्षातून 2 वेळेस, एक वटसावित्री आणि एक संक्रांतीला. तर मी 2च वेळेस मेहंदी लावते. मी जास्त मेहंदीचा वापर करत नाही केसांसाठी. जितके आपले नॅचरली केस चांगले राहतात तितके मग आपण महागड्या वस्तू वापरतो, मेहंदी म्हणा किंवा मग कोणतंही कलरिंग आपण जेव्हा केसाला करतो तेवढेच केस म्हणजे ते डॅमेज पण तेवढेच होतात. आपल्याला वाटतं की वरतून वरतून ते दिसतात चांगले, पण तेवढे ते डॅमेज पण होत असतात. तर मी मेहंदी वगैरे काही जास्त लावत नाही. जितके माझे केस नॅचरली राहतात तितके मी ठेवण्याचा प्रयत्न करते. कुठल्याही महागडे शॅम्पू किंवा मग कुठल्याही महागड्या वस्तू मी केसांवरती लावत नाही, तेल पण वापरत नाही कोणतंही, जे पॅराशूट आहे तेच वापरते. प्लस त्यामध्ये एक लिक्विड मी तयार करत असते घरच्या घरी, ते मी तुमच्यासोबत शेअर पण केलेलं आहे. ते तुम्ही नियमित वापरत जा, म्हणजे 8 दिवसाला एकदा जरी तुम्ही लावलं ना, 1 तास ठेवायचं आंघोळीच्या आधी, त्यानंतर मग केस धुवायचे. तर तुम्ही 8 दिवसातून एकदा जरी ते लिक्विड वापरलं, मी घरीच तयार करत असते. तर ज्यांना कोणाला ती रेसिपी पाहिजे असेल त्या लिक्विडची, तर त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा, मी पुन्हा त्यावरती एक ब्लॉग बनवेल. तर ते आपल्याला नियमित वापरायचं आहे, जेणेकरून आपल्याला कुठलंही महागडं प्रोडक्ट किंवा मग महागड्या वस्तू केसांवरती लावायची गरज पडणार नाही. तर मी केसांसाठी कोणती मेहंदी वापरते, ती कशा प्रकारे भिजवते, किती वेळ केसांवरती ठेवते आणि कधी लावते, तर हाच आपला आजचा ब्लॉग असणार आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही तशा प्रकारेच जी मेहंदी आहे तुमच्या केसांना लावण्याची, ती तुम्ही जर भिजवली ना तर तुम्हाला तेवढाच फायदा होईल, केस पण तुमचे छान होतील, वाढतील आणि तेवढे सिल्की होतील. किंवा मग तुमच्या केसांची वाढ ही खुंटली असेल किंवा मग जास्त गळत असतील, अशा प्रकारे तुम्ही जेव्हा मेहंदी लावता तर तुम्हाला तेवढाच फायदा पण होईल. तर चला मी कशा प्रकारे मेहंदी भिजवते, कशा प्रकारे लावते तेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला.
आता मेहेंदी भिजवण्याच्या आधी आपल्याला एक लिक्विड तयार करायचं आहे. म्हणजे मी जशा प्रकारे भिजवते ना तेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी इथे आता एक लिक्विड तयार करून घेते, म्हणजे पाणी टाकून. तर 1.5 ग्लास मी इथे पाणी घेतलेलं आहे. तर तुमच्या केसाची लेंथ म्हणजे तुमचे केस जर कंबरच्या खाली असतील तर तुम्ही म्हणजे जास्त मेहेंदी तुम्हाला लागेल तर तुम्ही 1-1.5 ग्लास पाणी घ्यायचं आहे. तर त्यानंतर आपल्याला ते आटवायचं पण असतं, म्हणून मी 1.5 ग्लास पाणी टाकलं आहे. तर 1 ग्लासभर मी ते करणार आहे आटून आटून. त्यानंतर मी 1 चमचा ना मेथीदाणा टाकलेला आहे. त्यानंतर अर्धा चम्मच मी जी आपली चहा पावडर असते ना, चहापत्ती, ती टाकलेली आहे. तर एवढंच आपल्याला म्हणजे यांनाच आपल्याला एक लिक्विड तयार करायचं असतं. प्लस त्यामध्ये आवळा जर तुमच्याकडे अवेलेबल असतील आवळे, म्हणजे तुम्ही जर तयार करून ठेवले असतील आवळा चूर, किंवा मग मी असे आवळे तयार करून ठेवलेले आहे घरामध्ये, बिना मिठाचेच तयार करून ठेवलेले आहेत, तर ते टाकून आपल्याला ते आटून आटून घ्यायचं आहे. तर ग्लासभर हे आता राहिलेलं आहे, तर यातच आपल्याला मेहेंदी भिजवायची आहे. तर लिक्विड आपलं तयार झालेलं आहे. थोडं थंड करून घ्यायचं. गरम गरम लिक्विडमध्ये एकदम मेहेंदी टाकायची नाही, कारण की गुठळ्या बनतात, तर म्हणून आपल्याला थोडं थंड करून घ्यायचं. तर जास्तच म्हणजे आटलं असेल तर तुम्ही थोडं पाणी त्यामध्ये घालू शकता, साधं पाणी. तर इथे आता मी मेहेंदी तुम्हाला दाखवलेली आहे गणपती. या व्यतिरिक्त मी कुठलीही मेहेंदी वापरत नाही. डाय म्हणा किंवा मग गार्नियर म्हणा किंवा मग निशा म्हणा, अजून बऱ्याच प्रकारच्या मेहेंद्या आहेत, तर मी त्या बिलकुलच वापरत नाही. फक्त आणि फक्त ही गणपती जी आहे तर हीच मेहेंदी मी वापरत असते. तर आता इथे कशा प्रकारे भिजवायची, तर तुम्हाला जितकी पाहिजे तितकी तुम्ही त्यामध्ये म्हणजे पाण्यात त्या लिक्विडमध्ये टाकून घ्यायची आणि चम्मचच्या सहाय्याने किंवा मग हाताने पण तुम्ही म्हणजे अशी फेटून फेटून म्हणजे गुठळ्या ज्या आहेत त्या आपल्या हाताने म्हणजे चम्मचपेक्षा आपल्या हाताने त्या जास्त आपल्याला फोडता येतात. तर मग तुम्ही चम्मचच्या सहाय्याने किंवा मग हातानंच त्या गुठळ्या फोडू शकता. आणि एकदम सॉफ्ट होईपर्यंत, प्रत्येक गुठळी फुटेपर्यंत आपल्याला हलवून हलवून घ्यायचं आहे. आणि आपल्याला 1 ते 2 तास ही मेहेंदी भिजवून ठेवायची आहे. तर ही कलर मेहेंदी नाही, म्हणजे याचा नैसर्गिक जो कलर आहे ना तो आपल्या केसांवरती येण्यासाठी त्याला भिजवणं पण तेवढं गरजेचं आहे. तर 1-2 तास याला आपल्याला म्हणजे असं भिजवून ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर मग इथली साफसफाई पण लगेचच मी करून घेतलेली.
त्यानंतर आहे ब्लाऊज. तर आता म्हणजे साडी कोणती घालायची, तर इथे आता मी 3 ब्लाऊज काढले, म्हणजे आजच मी हे स्टिच करून आणलेले. 8 ते 10 दिवस झाले त्यांच्याकडे टाकले होते, त्यांनी आज मला हे दिले. तर यापैकी एक कोणती तरी मी साडी घालणार. मी साड्या इथे दाखवलेल्या नाही, फक्त ब्लाऊजच इथे मी दाखवलेले आहे. तर ब्लाऊजची फिटिंग व्यवस्थित आहे की नाही, कसे त्यांनी स्टिच केले, तर घरी येऊन आपण म्हणजे तिथेच ते चेक करायचे. तर मी ते चेक करून आणले. तर व्यवस्थित फिटिंग आहे का नाही तर हे आधीच आपल्याला बघून घ्यायचं, जेणेकरून त्याच दिवशी म्हणजे घाई होते खूप, बरेचसे कामं असतात त्यामध्ये. मग हे ब्लाऊजचं पण एखाद्या वेळेस जर फिटिंग जास्त असली किंवा मग कमी असली तर मग वेळेवरच हे होतं, प्रॉब्लेम होतो. त्याच्याकरता माहिती आहे का काय करायचं, आधीच व्यवस्थित बघून ठेवायचं कोणतं ब्लाऊज म्हणजे कोणती साडी आपल्याला घालायची, ती व्यवस्थित आपल्याला फिटिंगमध्ये येत आहे का. जर नसेल म्हणजे येत ना तर तेवढं फिटिंग करून आणायचं, आणि जास्तच म्हणजे फिटिंग जास्त असेल तर मग ती कमी पण आपल्याला करता येते. तर याची पण पूर्वतयारी मी आता करून घेतलेली आणि मी विचार करत आहे की यामधली कोणती साडी मी आता घालू, तर विचार चालू आहे.
बोनू, बोनो, पिलू, काय करती? काय करते तू? बोनो, चल चला.
तर इथे आता दुसरी तयारी चालू आहे, कोणती वस्त्र बनवण्याची. आता वटपूजेसाठी आपल्याला हे वस्त्र लागणार आहे, कापसाचे, रुईचे बनवतो आपण. तर देवांच्या पूजेसाठी वस्त्र लागतातच. तर वाटीमध्ये मी काय घेतलं, थोडंसं दूध घेतलं आणि त्यामध्ये हळदी कुंकू टाकलं. तुम्ही पाण्याचे पण म्हणजे पाण्याने भिजवून पण हे वस्त्र बनवू शकतात, पण दुधाने काय होतं माहिती आहे का, जे जॉईंट आहे ना त्याचे, तर ते एकदम कडक होतात आणि ते तुटत नाहीत. तर आपण साधे म्हणजे बनवताना वस्त्र फक्त हळदी कुंकू लावून तर ते तुटतात पण तेवढे पटकन, आणि जेव्हा तुम्ही दूध लावून बनवता ना तर ते तुटत नाही. तुम्ही हाताने जरी तोडायला गेले ना तरी ते तुटणार नाही, म्हणून मी दुधाचाच वापर करत आहे आणि चांगले पण दिसतात ते दिसायला. मी लास्टमध्ये तुम्हाला दाखवेनच की कशा प्रकारे बनवलेले आहेत. तर एकदम सुंदर दिसतात, तुम्ही बघू शकता.
आता मी ते वस्त्र तयार करून ठेवले. तर उद्या खूप घाई आहे, म्हणजे गुरुवार आहे एकतर, तर दिवसभर पूजेतच जातो माझा, व्यवस्थित पूजा करायची आणि एक पारायण पण असतं स्वामींचं, त्याच्यामुळे मग केंद्रात पण जायचं असतं. तर गुरुवार कसा जातो ना समजत पण नाही, दिवस म्हणजे सेवेमध्येच जातो पूजेमध्ये. तर उद्या काही एवढी तयारी होणार नाही, काही जे बाहेरचं आणायचं आहे साहित्य ते उद्या मी घेऊन येईन म्हणजे केंद्रामध्ये गेल्यावर. तर आजची घरची जी तयारी होती म्हणजे सणाची तयारी, सण 2-3 दिवस राहिला ना तर तेव्हापासूनच आपली तयारी आपण सुरू करायला पाहिजे, जेणेकरून काय होतं त्या दिवशी म्हणजे खूप घाई असते, स्वयंपाकाची घाई, काय बनवायचं काय नाही, त्यानंतर मग पूजेची घाई असते, आपल्याला वड पूजनासाठी जावं लागतं त्याची घाई, मेकअप पण करायचा असतो त्यामध्ये, चांगलं पण दिसायचं असतं त्याची घाई, तर एकदमच सर्व येतं. त्यामुळे मग 2 दिवसाआधी अशा तयाऱ्या थोड्या थोड्या करत राहिल्या ना तर आपल्यालाच ते सोपं जातं. आणि आपल्यालाच त्या दिवशी म्हणजे घरातलं पण काम करायचं आहे, वडपूजनसाठी पण जायचं आहे, त्यानंतर मग घरामध्ये सेवा पण करायची आहे, तर एकदम म्हणजे लोड येतो खूप. तर अशी तयारी आपण करायला पाहिजे. तर मी अशाच प्रकारे कोणताही सण आला, छोटा मोठा कोणताही सण असला ना तर 2 दिवस आधी त्याची तयारी मी पूर्ण करून ठेवते. व्यवस्थित ते साहित्य मी काढून ठेवते, मला काय लागतं ते मी काढून ठेवते, देवाचं काय आहे साहित्य ते मी काढून ठेवते. तर हे वस्त्र पण तयार करून ठेवलेले आहे. तर दूध आणि हळदी कुंकू मिक्स करून मी बनवलेले आहेत. जे जॉईंट आहेत ते एकदम कडक होतात दुधाने, म्हणजे आपण जेव्हा देवाच्या म्हणजे देवांना हे यूज करतो, म्हणजे त्यांच्या पूजेमध्ये आपण जेव्हा वापरतो ना तर तुटत नाही बिलकुल. त्यासाठी इथे दूध वापरलं आहे मी, ते एकदम ड्राय होतं आणि कडक पण होतं. तर हे वस्त्र तयार करून ठेवले, बरीचशी तयारी करून ठेवली, मेहेंदी पण लावलेली आहे, बरीचशी आता सुकलेली आहे, तर उद्या सकाळीच आता मी धुणार आहे. तर अशा प्रकारे मी मेहेंदी भिजवत असते. ती रेसिपी म्हणजे त्याची रेसिपीच आता मी तुमच्यासोबत ती शेअर पण केलेली आहे, कशा प्रकारे आपल्याला मेहेंदी भिजवायची आहे आणि त्याचा आपल्याला काय फायदा होतो, तर ते आज मी तुमच्यासोबत शेअर केलं. बरीचशी तयारी पण शेअर केलेली आहे, बरीचशी तयारी उद्या पण करणार आहे, म्हणजे अर्धी तयारी माझी झालेली, अर्धीच अजून बाकी आहे, ती पण उद्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे. फुलं आणायची आहेत, पूजेसाठी काही साहित्य लागतं, धागा, परत ओटीचं सामान, तर ते पण आता उद्या आणायचं आहे, केंद्रामध्ये जाणारच आहे, तर मी घेऊन येईल. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्रिपरेशनचा, तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, सेवेकरी व्हा.